अपघात की प्लॅन केलेला मर्डर? त्र्यंबकेश्वर पोलिसांचा मोठा खुलासा. नमस्कार, मी अमिता गावंडे आणि तुम्ही पाहत आहात Kabeer News Network. त्र्यंबकेश्वरमधून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. ज्या घटनेला आतापर्यंत केवळ एक अपघात समजलं जात होतं, तो प्रत्यक्षात एक नियोजनबद्ध खून असल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. जुन्या वादाचा बदला घेण्यासाठी एका सराईत गुन्हेगाराने अपघाताचा बनाव रचून एकाची हत्या केली. काय आहे हे संपूर्ण प्रकरण, पाहुयात या सविस्तर रिपोर्टमध्ये. त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या वर्षी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एक अपघात झाला होता. सुरुवातीला पोलिसांनी या प्रकरणी अपघाताची नोंद केली होती. मात्र नाशिक ग्रामीण पोलीस आणि त्र्यंबकेश्वर पोलिसांनी जेव्हा या प्रकरणाचा तांत्रिक तपास सुरू केला, तेव्हा अंगावर काटा आणणारे सत्य बाहेर आले. तपासात असे समोर आले आहे की हा अपघात नसून विष्णू गांगुर्डे यांचा केलेला खून होता. आरोपी युवराज मोहन शिंदे, वय एकतीस वर्ष, राहणार तळेगाव काचुर्ली, सध्या राहणार सातपूर, याने एक वर्षापूर्वी झालेल्या वादाचा राग मनात धरला होता. याच रागातून त्याने विष्णू गांगुर्डे यांचा पाठलाग केला आणि आपल्या गाडीने त्यांना जोरदार धडक देऊन त्यांचा जीव घेतला. केवळ इतकंच नाही, तर अटक करण्यात आलेला हा आरोपी युवराज शिंदे हा एक सराईत गुन्हेगार असल्याचं समोर आलं आहे. त्याच्यावर नाशिक जिल्ह्यात गंभीर गुन्हे दाखल आहेत. वाडीवऱ्हे, सातपूर, सरकारवाडा आणि गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर मारहाण आणि चोरीचे गुन्हे आहेत. धक्कादायक म्हणजे पुणे जिल्ह्यातील आळेफाटा येथे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या एका खून प्रकरणातही तो पोलिसांना हवा होता. ही धडाकेबाज कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्र्यंबकेश्वरचे पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी आणि त्यांच्या पथकाने केली आहे. एका साध्या अपघाताच्या केसचा छडा लावून खऱ्या खुन्याला जेरबंद केल्यामुळे पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सध्या आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्याकडून आणखी किती गुन्हे उघडकीस येतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्र्यंबकेश्वर आणि नाशिक परिसरातील अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा Kabeer News Network. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.